अशा सर्वांकडे जाऊन आणि भरपूर ठिकाणी दाखवूनसुद्धा OCD मात्र कमी होत नाही. असं काय असेल की OCD मात्र कमी होत नाही? का होत नाही OCD? यामागचं कारणं काय आहेत? कशामुळे आपण OCDला हरवू शकत नाही किंवा OCDमधून बाहेर पडू शकत नाही? अशा अनेक गोष्टी करूनसुद्धा आपण OCDमधून जर बरा होत नसेल तर यामागचं कारण मात्र काय असू शकतं हेच आपण जाणणार आहोत. तर नमस्कार, मी Anita Panchal, clinical hypnotherapy, child counsellor, parenting expert आणि NLP practitioner. तर आज मी तुमच्यासाठी OCDवर अजून एक भाग घेऊन आले आहे, कारण आपण बऱ्याच जे काही आधी मी व्हिडिओ दाखवले आहेत त्यामध्ये सविस्तरपणे मी माझ्या व्ह्युअर्सला किंवा माझ्या या क्लायंट्सला मी सांगण्याचा प्रयत्न केला आहे की OCD नेमकं काय असतं, OCDमधून कसं बाहेर पडावं किंवा OCDसाठी आपण अनेक कोणत्या पद्धतीने थेरपीज यूज करू शकतो. अशा अनेक माध्यमातून आपण या, जर तुम्ही माझ्या ह्या चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच माझ्या या चॅनलला व्हिजिट द्या. तुम्ही आधी हा व्हिडिओ बघत असाल तर परंतु त्याआधी मात्र ते माझे आधीचे व्हिडिओ नक्कीच बघा, तुम्हाला ह्या व्हिडिओची नक्कीच कल्पना येईल की हा व्हिडिओ कशावर आधारित आहे. जर तुम्ही माझ्या या चॅनलवर सर्वप्रथम हा व्हिडिओ बघत असाल तर नक्कीच माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला अजिबात विसरू नका, कारण माझ्या ह्या चॅनलवरती असे अनेक प्रकारचे सायकोलॉजिकल डिसऑर्डर रिलेटेड अनेक प्रकारचे व्हिडिओ आणि त्यावर सखोल माहिती हिप्नोथेरपीच्या माध्यमातून असेल, अनेक सायकोलॉजिकल थेरपीज असतील, तर अशा अनेक प्रकारचे व्हिडिओज माझ्या या चॅनलवर आहेत. तर नक्की तुम्हाला ह्या माध्यमातून तुम्हाला नक्कीच फायदा होऊ शकतो, हाच यामागचा उद्देश आहे आणि सर्वात आधी तुम्हाला नोटिफिकेशन कळेल हे खूप महत्त्वाचं आहे. तर चला आपण आपल्या टॉपिककडे आज वळूया. असं नेमकं काय होतं की आपण एवढे प्रयत्न करूनसुद्धा OCDला हरवू शकत नाही? असे कुठले काय फॅक्टर्स आहेत जे आपल्याला OCD हरवण्यासाठी आपल्याला कुठेतरी दूर रोखतात किंवा आपण OCDमधून पूर्णपणे बाहेर पडू शकत नाही? आपण अर्थातच बघितलं आहे की OCD हा एक सायकोलॉजिकल डिसऑर्डर आहे, एक सायकोलॉजिकल सिम्पटम्स आहे आणि सायकोलॉजिकल एक कंडिशनिंग म्हणजे आपल्या ब्रेनची एक कंडिशनिंग होते, त्यामध्ये एक सायकोलॉजिकल लोचा निर्माण होत असतो आणि त्यामुळे आपला ह्या OCDचा एक मानसिक आजारामधला हा प्रवास पुढे कंटिन्यू चालू होत असतो. तर अशा काय गोष्टी असतात जे सगळं तुम्ही उपचार करूनसुद्धा, सायकाट्रिस्ट असेल, सायकोलॉजिस्ट असेल, जेही काही तज्ज्ञांकडे तुम्ही उपचार करून घेतले असेल, परंतु तुम्ही OCDतून पूर्णपणे बाहेर नाही पडू शकत, त्यामागचं कारण काय असू शकतं? तेच म्हणजे आपल्या मनाला लावून घेतलेली सवय, ती म्हणजे तात्पुरत्या स्वरूपाचं रिलीफ मिळवणं. कुठे ना कुठे आपल्याला आराम हवा असतो, कुठे ना कुठे आपल्याला ज्या काही compulsions तुम्हाला तयार होत असतात त्या कंपल्शन्समधून तुम्हाला एक सुटका हवी असते आणि कुठे ना कुठे एक शॉर्ट टाईम रिलीफ तुम्हाला हवा असतो आणि त्या रिलीफला तुम्ही प्राप्त करण्यासाठी मात्र OCDला एक प्रोत्साहन देत असतात. हे खूप मोठं यामागचं कारण आहे. तर ते कशा पद्धतीने असतं ते आपण नक्कीच बघूया.
जसं की मगाशी सांगितल्याप्रमाणे सायकोलॉजिकल कंडिशन या आपल्या ब्रेनमध्ये होत असते आणि आपल्या OCDला सुरुवात होते. तर असं काय असतं की आपण एक असा एखादा पर्टिक्युलर आपला अँगल तयार होत असतो आणि तो क्रिएट झाल्यानंतर आपल्याला जे काही compulsions होतात आणि त्या कंपल्शन्सचं एक कॉजमध्ये रूपांतर होत असतं आणि हा कॉज आपल्याला कुठेतरी पुढे जाऊ देत नाही. हे सगळ्यात महत्त्वाचं OCDला आपण हरवू शकत नाही त्यामागचं कारण आहे. कारण OCD हा पूर्णपणे बरी होऊ शकतो, 100% बरा होऊ शकतो, परंतु त्याला बरं न होऊ देण्याचं सुद्धा आपणच त्याला एक माध्यम असतो आणि आपले विचारच, आपले थॉटच त्याला एक कुठेतरी कारणीभूत ठरत असतात. जसं की आपल्याला एखादा ट्रिगर तयार झाला असेल, जसा एखादा अँगर तयार झाला असेल आणि त्याला आपण मगाशी म्हटल्याप्रमाणे जर त्याला जर आपण कुठेतरी आता सपोज एखाद्याला जर हात धुण्याची क्रिया असेल किंवा सतत स्वच्छतेचा तो अधीन झाला असेल, कुठेतरी त्याने टच केला असेल, परंतु त्या टच झाल्यानंतर त्याला जे काही तिचे compulsion तयार व्हायला लागतात, ते डर्ट्स, जी काही डस्ट असेल, जे काही घाणेरडपणा त्याला वाटत असेल आणि त्याला त्यावेळेस जे ते काही compulsion तयार होतात त्याला अस्वस्थपणा जाणवतो आणि अशा वेळेस तो काय करतो, जे काही त्याला compulsion जाणवतात अशा वेळेस त्याला कुठेतरी एक थांबायचं असं, कुठेतरी त्याला एक त्यावेळेस स्पेस द्यायचा असतो, कुठेतरी त्याला एक स्टॉप घ्यायचा असतो. जर तुम्हाला हे रिपिटेशन थांबवायचं असेल तर कुठे ना कुठे थांबणं मात्र गरजेचं असतं आणि हाच एक पेशन्स OCDच्या क्लायंटमध्ये, पेशंटमध्ये नसतो आणि त्यावेळेस तो त्याला पुन्हा आणि पुन्हा प्रतिसाद देत जातो आणि पुन्हा आणि पुन्हा ते क्रिया सतत सतत घडत असतात आणि यामुळे मात्र OCD आपल्यापासून दूर जात नाही आणि तो अजून अधिक बळकावत जात असतो. जर तुम्हाला एखाद्या सायकोलॉजिस्टने किंवा सायकाट्रिस्टने जर काही ॲक्टिव्हिटी दिल्या असतील, जर तुम्हाला हात धुण्याची सतत सवय असेल तर ते हात धुण्यासाठी कुठेतरी एक मेंटली प्रिपेरेशन आधी करा. जसं की मी मागेसुद्धा म्हटलं होतं की डायरेक्टली आपण फिजिकली रिॲक्ट ज्या वेळेस करायला जातो, सपोज तुम्हाला ॲक्टिव्हिटी दिल्या आहे, समजा तुम्हाला हात धुण्याची, सतत कपडे धुण्याची जर सवय असेल तर तुम्ही कुठे ना कुठे तुम्ही त्यावेळेस कुठे ना कुठे ना कुठे स्वतःला आवर घाला, कुठे ना कुठे थोडंसं स्टॉप द्या. जर तुमची ही क्रिया एकदा झाली it's okay, परंतु दुसरा वेळेस जर तुम्हाला तिथं जायचं असेल तर त्यावेळेस मात्र तिथे ना तिथं कुठेतरी स्टॉप घेता येणं मात्र खूप गरजेचं आहे. आणि हे जर तुम्हाला जमलं तरच तुम्ही त्या OCDतनं बाहेर पडू शकता. परंतु अशा अनेक गोष्टी घडत जातात आणि आपल्याला कुठे त्या कंपल्शन्समधून बाहेर पडण्यासाठी कुठे ना कुठे तात्पुरता रिलीफ मिळवण्यासाठी मात्र आपण या OCDतनं बाहेर पडत नाही. तर हे एक मोठं कारण असतं. आणि आपल्या थॉट्सला आपण ज्यावेळेस इमोशन्स कनेक्ट करतो आणि त्यावेळेस मात्र एक स्कोअर बिलीफ आपल्यामध्ये तयार होत असतो. जसं की आपला एखादा थॉट्स आला, त्याला कुठेतरी समजा एखादा तुम्हाला एखादा गॉड्स रिलेटेड, देवा रिलेटेड कुठला तरी थॉट आला आणि तो कुठेतरी तुमच्या इमोशन्सशी कनेक्ट होऊन जातो की देवाजवळ म्हणजे देवाच्याबद्दल काही वाईट विचार असेल तर कुठे ना कुठे आपल्या आतमध्ये ते दडून बसतात आणि त्यावेळेस मात्र आपला बिलीफ सिस्टीम आपण एवढं स्ट्रॉंग करून टाकतो की यातनं बाहेर पडणं आपल्याला सुचत नाही आणि आपण त्याला प्रतिसाद देत जातो आणि त्याच त्या गोष्टी आपण पुन्हा पुन्हा करायला जातो आणि हे मोठं कारण असं की आपण OCDतनं बाहेर निघत नाही.
आणि सगळ्यात महत्त्वाचं असतं की तुमच्या माइंडसेटमध्ये अजूनही तुमच्या स्वतःवर एक विश्वास नसतो, एक ट्रस्ट नसतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही एखाद्या थेरपिस्टकडे गेला असाल किंवा तुमचा जो काही थेरपिस्ट असेल त्याच्यावर सुद्धा तुमचा एक डाऊट असतो, एक विश्वास नसतो आणि त्यामुळे सुद्धा तुम्हाला ह्या OCDतनं बाहेर पडण्यासाठी खूप वेळ लागू शकतो. कारण असं आमच्याकडे एक क्लायंट होते, त्यांनी विचारणा केली होती की त्यांचं म्हणजे त्यांच्या वाईफला हा OCDचा प्रॉब्लेम होता आणि त्यांना कुठेतरी ट्रीटमेंट करून घ्यायची होती, परंतु त्यांनी त्या ट्रीटमेंटच्या आधी त्यांनी काही अशा गोष्टी बघितल्या तिकडे गेल्या होत्या क्लिनिकमध्ये गेल्यानंतर, त्या गोष्टीमुळे ते पुन्हा पुढे म्हणजे त्या थेरपिस्टवर सुद्धा ते विश्वास ठेवत नव्हते. अशा म्हणजे काही गोष्टी त्यांच्या लाईफमध्ये घडत गेल्या. म्हणजे सांगायचा उद्देश असा असतो की जर आपण पूर्ण विश्वास ठेवून एखाद्या व्यक्तीकडनं हे उपचार करून घेत असाल, तुम्ही जर हा OCDसाठी जर एखाद्या थेरपिस्टची मदत घेत असाल तर नक्की तुम्ही त्या थेरपिस्टवर विश्वास ठेवायला शिका. कारण थेरपिस्ट जर तुम्हाला यातनं बाहेर काढू शकत असेल तर 101% तुम्ही यातनं बाहेर निघू शकता. त्याआधी मात्र स्वतःवर विश्वास ठेवा की मला यातनं बाहेर निघायचं आहे आणि माझं लाईफ मी माझ्या पद्धतीने चांगलं घडवणार आहे. कारण थेरपिस्ट तुम्हाला एक फक्त दिशा दाखवत असतो, परंतु चालणं मात्र तुमच्या हातात असतं. आणि ज्यावेळी तुमचा थेरपिस्ट तुम्हाला यावेळेस सांगत असेल या या ॲक्टिव्हिटी करा, या या गोष्टी तुम्ही करा, तर त्या त्यावेळेस मात्र तुम्हाला त्याचा गोष्टी फॉलो करणंसुद्धा गरजेचं आहे. बऱ्याच वेळा असं होतं की आम्हीसुद्धा बऱ्याच क्लायंटला काही ना काही ॲक्टिव्हिटी देत असतो, जसं की एक्सपोजर थेरपीमध्ये बऱ्याचशा गोष्टी आम्ही एक्सपोजर करत असतो त्यांच्यावरती. त्यावेळेस मात्र त्यांना ह्या गोष्टी अवघड जात असतात की एखाद्याला सतत कपडे धुण्याची आदत असेल किंवा एखाद्या देवपूजा करण्याची कुठेतरी भीती, तर अशा वेळेस आम्ही त्यांना त्या गोष्टी करायला सांगत असतो आणि ज्या गोष्टी त्यांना नाही करायच्या त्या गोष्टी त्यांना नाही करायला लावत. परंतु अशा वेळेस अशा क्लायंट्समध्ये कुठेतरी पेशन्स खुटतं आणि पुन्हा पुन्हा त्या रिपिटेशनमध्ये ते जात असतात. मात्र त्यावेळेस मात्र आम्हालासुद्धा एक काम त्यांच्यावर अजून आणि अजून करावं लागत असतं. तर अशा काही गोष्टी असतात ज्या तुम्ही तुमच्या तज्ज्ञांकडून जर उपचार करून घेत असाल, एखाद्या सायकोलॉजिस्टकडनं जर तुम्ही या थेरपीज घेत असाल तर नक्की तुम्ही त्यावर आधीच ट्रस्ट करायला शिका. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्यावर तुमचं बिलीव सिस्टीम स्ट्रॉंग करण्यासाठी मात्र स्वतःवर विश्वास नक्की ठेवा, कारण तुम्ही यातनं बरे होऊ शकता. बऱ्याचदा आम्हाला क्लायंट्स विचारतात की आम्ही आज ही थेरपी घेतली, ही ट्रीटमेंट घेतली, ही काउन्सिलिंग घेतली, मग आमच्यामध्ये अजून किती वेळ लागेल की बरं होण्यासाठी, असा प्रश्न असतो. अर्थातच म्हणजे तुमचं म्हणणं बरोबर आहे की तुम्हाला वाटत असं की आपण लवकर बाहेर पडावं, कारण तुम्ही एकदा जर तुम्ही त्या गोष्टींमध्ये जर गेलात बरं होण्यासाठी त्यावेळेस तुमची मेंटॅलिटी क्रिएट करा की मी यातनं पूर्णपणे बरी होत आहे आणि बरी होत जाणार आहे. हा एक मेंटॅलिटी तुम्ही ठेवा. फक्त हा एक कुठेतरी डाऊट तुमच्या मनामध्ये आणू नका की अजून मी किती बरी व्हायची राहिली आहे किंवा आधी या थेरपी मी घेतल्या आणि पुन्हा अजून किती मला घ्याव्या लागतील किंवा कधी मी बरी होणार आहे. तर हा डाऊट्स मात्र तुमच्या मनामध्ये अजिबात आणू नका, कारण इथंच तुम्ही कुठेतरी एक चूक करत असता स्वतःवर विश्वास ठेवण्यासाठी. तुम्ही परिपूर्ण बरा आहात असं स्वतःला नेहमी ठणकावून सांगा आणि तुम्हाला ज्या ज्या काही ॲक्टिव्हिटी दिल्या जात असतात ते नक्कीच फॉलो करण्याचा प्रयत्न करा.
आणि सेकंड म्हणू शकतो की आपण ज्यावेळेस आपला डाऊटफुल पॅटर्न, आता मी बघा तुम्हाला काय होतं की ज्यावेळेस तुमचा डाऊट अधिक आणि अधिक प्रबळ होत जातो, जसं की तुमचा एखादा सायकोलॉजिस्टवर डाऊट हा एक वेगळा पार्ट झाला की तुम्ही विश्वास ठेवा, बट अशा काही गोष्टी आहेत की तुमचा डाऊट त्यावर होत असतो. जसं की तुम्ही टच केला आहे एखाद्या गोष्टीला, वस्तूला, डोअर असेल, काही वस्तू असेल, मोबाईल असेल, परंतु त्या टच केल्यानंतर तुमचा तो डाऊट एवढा मोठा स्ट्रॉंग बनून जातो की खरंच माझे हात घाण झाले आहेत का, खरंच मी हा डोअर बंद केला होता का, पुन्हा पुन्हा रिपिटेशन त्या बघायला जाणं, पुन्हा पुन्हा ते दरवाजाची कडी चेक करणं, हे तुमच्या माइंडला खूप म्हणजे डाऊटफुल मेसेज जात असतात. आणि त्यावेळेस मात्र लेवल असते ब्रेनची, काही जी न्यूरॉन्स असतात त्याची मात्र एक कुठेतरी तारांबळ उडत असते आणि तिथं मात्र तुमच्या सेरोटोनिनची जी लेवल आहे ती मात्र कुठे ना कुठे डाऊन होण्यासाठी या गोष्टी घडत असतात. तर अशा वेळेस मात्र तुम्हाला anxiety तयार होणं, इतर गोष्टींचं सिम्पटम्स तुमच्यामध्ये दिसणं हे मात्र होत असतं आणि तुम्हाला ह्या OCDतनं बाहेर पडणं मात्र त्यावेळेस खूप खूप मुश्किलपणे तुम्हाला सामना करावा लागत असतो. तर अशा वेळेस काय करावं हे खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. कारण ज्यावेळेस आम्ही तुम्हाला सांगत असतो की तुम्ही एखाद्या गोष्टीची ॲक्टिव्हिटीची प्रॅक्टिस करत असाल तर तुम्ही एखादा एक्सपोजर करताना तुम्ही डायरेक्टली करू नका, पहिले इमॅजिन करा, एखादा पिक्चर पॅटर्न तुम्ही आधी बघा. जसं की मी आधीसुद्धा एका व्हिडिओमध्ये नमूद केलेले आहे की जर तुम्ही एखादं एक्सपोजर करत असाल तर त्याचं मात्र काल्पनिकदृष्ट्या ते दृश्य प्रत्यक्ष बघण्याचा प्रयत्न करा. जसं की तुम्ही एखादा डोर ओपन करण्याची किंवा कडीला हात लावण्यासाठी जर तुमचं मन थोडंसं घाबरत असेल तर त्या कडीपर्यंत तुम्ही जात आहात असं इमॅजिन करा, किंवा तुम्ही त्या वस्तूला टच करत आहात असं इमॅजिन करा. कारण ज्यावेळेस तुम्ही एखादी कल्पना रंगवत जाल त्यावेळेस तुमचा कॉन्फिडन्स कुठे कुठे वाढत जाणार. कारण तुम्हाला हा सबकॉन्शियस माइंडलासुद्धा हे मेसेज देणं गरजेचं आहे की आतून तुम्ही प्रिपरेशन आधी करा, एखादं कल्पनाशक्तीच्या माध्यमातून तुम्ही इमॅजिन करा, तुमचे वर्ड्स त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने यूज करा. कारण ज्यावेळेस आपण एखादी क्रिया करत असतो त्यावेळेस आपल्या मनामध्ये ते वर्ड्स तयार होत असतात, म्हणजे आपले विचार तयार होत असतात आणि त्या वर्ड्सच्याद्वारे आपलं जे काही थॉट्स क्रिएट होत असतात तर त्यालासुद्धा एक प्रतिसाद म्हणून तुम्ही चांगल्या विचारांचा एक तुम्ही सराव करा. तर चांगल्या विचारांचा तुम्ही सराव करा. तर अशा पद्धतीने जर तुम्ही या गोष्टी तुमच्या डे बाय डे रुटीनमध्ये आणल्यात आणि नक्कीच तुम्ही 101% याला पूर्णपणे सरेंडर होऊन जर याला प्रतिसाद दिला तर नक्की तुम्ही 101 काय मी 201% मी तुम्हाला सांगू शकते तुम्ही या OCDतनं बरे होऊ शकतात. आणि जर सुद्धा एवढं करून तुम्ही होत नसाल तर नक्कीच काही अजून तुम्ही तज्ज्ञांची मदत घेऊ शकता. तुम्ही त्या एखाद्या थेरपिस्टकडे जाऊन तुम्ही ह्या थेरपी शिकून घेऊ शकता. प्रॉपरपणे तुम्हाला ह्यातनं नॉलेज मिळेल. कारण तुम्ही आता माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही बघतच आहात, तुम्ही या गोष्टी तुम्ही सुद्धा फॉलो करू शकता. परंतु तुम्हाला अजून काही हेल्प हवी असेल, तुम्हाला या रिलेटेड माहिती हवी असेल, पूर्णपणे तुम्हाला OCDतनं बाहेर निघायचं असेल तर नक्की तुम्ही मलासुद्धा संपर्क करू शकतात. नक्कीच मलासुद्धा आवडेल की तुम्हाला हेल्प करायला. परंतु अशा काही छोट्या छोट्या गोष्टी आहेत ज्या नमूद केलेल्या असतात त्या मात्र आपण फॉलो करणंसुद्धा गरजेचं आहे. आणि हाच एक मोठा पॉईंट असतो की तुम्हाला कुठेतरी OCDतनं बाहेर पडण्यासाठी तुम्हाला एक अडथळा निर्माण करत असतो. तर त्यावेळेस मात्र तुम्ही थोडंसं खंबीरपणे एक दटून उभं राहा की तुम्हाला त्या गोष्टींना प्रतिकार करायचा आहे, प्रतिसाद द्यायचा नाही आहे. जिथं प्रतिसाद देण्याची गरज आहे तिथं प्रतिसाद द्या, जिथं प्रतिकार करण्याची गरज आहे तिथं प्रतिकार करा. तर नक्की तुम्ही या गोष्टीतनं बाहेर पडू शकतात आणि नक्कीच तुम्ही या गोष्टीतनं नक्कीच बाहेर पडू शकतात. आणि जर काही तुम्हाला हेल्प हवी असेल तर नक्की तुम्ही मला कमेंटच्या माध्यमातून कळवा. तर नक्कीच मला सुद्धा तुम्हाला पुढच्या व्हिडिओच्या माध्यमातून या तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करेल. माझा हा व्हिडिओ तुम्हाला चांगला वाटला असेल, युजफुल वाटला असेल तर नक्कीच मला कमेंटच्या माध्यमातून कळवा आणि तुमचे काही कमेंट्स असतील तर नक्कीच आवर्जून मला कळवा. तोपर्यंत मात्र नमस्कार.